नमो बुद्धाय, जय भीम. माझं नाव बालाजी सरवदे आहे आणि मी या चैत्यभूमीला सत्त्याण्णवपासून बुक साहित्य विक्रेत्यामध्ये कार्यरत आहे. सत्त्याण्णवपासून मी चैत्यभूमीचं जे काही इथे परिवर्तन होत आहे ते पाहत आहे. आणि आपण आम्ही आंबेडकरवादी ही जी तरुण मंडळी आहेत, पूर्वीच्या काळामध्ये असं म्हणायचे की बाबासाहेबांच्या चळवळीशी ही अशिक्षित लोक जास्त जुळली जायची आणि ती विश्वासाने बाबासाहेबांचं कार्य करत. मग हे गालबोट कुठे लागू नये तरुण पिढीला, असं तरुण पिढी जागृत होत चाललेली आहे आणि तरुण पिढी जागृत होऊन आज बाबासाहेबांचे जिथे जिथे प्रोग्राम असतात, जसं आता चैत्यभूमी आहे, आता सहा डिसेंबर जवळ येत आहे, मग या माध्यमातून ही तरुण मंडळी जी आहेत आम्ही आंबेडकरवादी, ही तरुण मंडळी सगळे एकत्र येऊन बाबा आपल्या महामानवाचा महापरिनिर्वाण दिवस आहे आणि या माध्यमातून लाखो लोक येथे येतात, जे आपली कानाकोपऱ्यातले जे समाजातले लोक येतात त्यांच्या माध्यमातून कचरा होत असेल, काही वेस्ट पडत असेल, तर ह्या माध्यमातून ही तरुण मंडळी साफसफाई स्वच्छतेचं काम करत असतात. हे फार वाखाणण्यासारखं आहे, कारण या माध्यमातूनच एक दुसऱ्या तरुण पिढीला एक आदर्श मिळू शकतो की बाबा बाबासाहेबांच्या कार्याला खारीचा वाटा आपला लागला पाहिजे. या माध्यमातून मी मा माझ्या फुले आंबेडकर साहित्य प्रचारक मंडळाच्या माध्यमातून आम्ही आंबेडकरवादी या विचारमंचाला आणि या तरुण मंडळांना मी माझ्याकडून शुभेच्छा देतो आणि आपली चैत्यभूमी स्वच्छ व्हा व्हावी यासाठी हे जे परिश्रम करत आहेत आणि जी मेहनत करत आहेत या मरिश या परिश्रमाला आमच्या मंडळाकडून मी शुभेच्छा देतो. अशाच पद्धतीने तरुण मंडळी जुळावेत आणि बाबासाहेबांचं कार्य पुढे न्यावेत हीच विनंती. नमो बुद्धाय, जय भीम. Thank you. आम्ही आंबेडकरवादी.
आम्ही आंबेडकरवादी. आपली भूमी चैत्यभूमी स्वच्छ भूमी. स्वयंशिस्तीत या, संयम पाळा, स्वच्छता राखा.